कार्यकर्त्यांनी, जे नेते नाही आहे पण शेतकरी आहे, शेतकऱ्यांनी ते आंदोलन सुरू करावं बगर नेत्याचं. जसं संताजी धनाजी लढले तसंच पुणतांब्याने पुन्हा लढावं. त्यासाठी बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून दिवस रात्र त्यांच्या सोबत राहील हे सांगायसाठी आलो आहे. पुन्हा एक बैठक आम्ही इथं घेऊ आणि त्या बैठकीतून पुढची दिशा ठरवू.
माणिकराव कोकाटेंची हकालपट्टी करावी अशी मागणी होती, राजीनामा घ्यावा अशी मागणी होती.
त्यांची नैतिकता आहे. त्यांनी शासनाला भिकारी म्हटलं आणि शेतकऱ्यालाही म्हटलं, दोन्ही एकूण अडचण झालेली गोष्ट आहे. आणि तेंडुलकरचा प्रभाव त्यांच्या स्वतः व्यक्तिमत्वावर पडलेला आहे. त्यांची जाहिरात पाहून ते सुद्धा सभागृहात रमी खेळायला लागले, त्याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि मला वाटतं त्यांनी नैतिकता स्वीकारून तो राजीनामा दिला पाहिजे.
शेतकरी संपाची हाक पुन्हा एकदा देणार का शेतकऱ्यांच्या प्रश्न?
मला वाटतं हे सगळं पुणतांब्यावरच आम्ही अवलंबून आहे. या बाबतीत मी बोलणार नाही. हे कमिटी तयार करेल 8-10 दिवसात. 8-10 दिवसात आम्ही पुन्हा मिटिंग घेऊ आणि हे म्हणाल तशा पद्धतीनं बच्चू कडू समोर पाऊल टाकणार.
पुणतांबा गावातील शेतकऱ्यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर बच्चू कडूंचा पाठिंबा यासाठी असणार का? कुठल्या कुठल्या मागण्यांसाठी शेतकरी संपाची
त्यासाठी चर्चा करू आहे, सगळ्या गोष्टीबाबत चर्चा करू. त्यात मेंढपाळ असेल, आमचे मच्छीमार असेल, कारण हे सुद्धा दूध उत्पादक आहे, हे सगळे जोडधंद्यावाले शेतकरी आहे ना. माझा दिव्यांग पण असू शकतो, गावातला मजूर आहे जो भूमिहीन आहे पण त्याचा आवाज कोणी होत नाही. या सगळ्या गोष्टीची आम्ही चर्चा करू. हे नेतृत्व पुणतांब्यानं या परिसरानं करावं याच्यासाठी आलो आहे.
बच्चू भाऊ, आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं प्रहारच्या वतीनं आणि अजितदादांनी देखील कोकाटेंना सोमवारपर्यंत अल्टिमेटम दिला आहे. आपली आता पुढची भूमिका काय असेल?
मला वाटते कोकाटे काही फार मोठा विषय आमच्यासाठी नाही, आमच्या शेतकऱ्याचा विषय आहे. कोकाटे गेल्यानंतर दुसरा कोकाटे कसा आहे ते आम्हाला माहित नाही. त्याच्यानं त्या कोकाटेची चर्चा केल्यापेक्षा शेतकरी मजुराची, आमच्या मेंढपाळाची, मच्छीमारांची चर्चा झाली पाहिजे, मजुरांची चर्चा झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही तर सांगितलंच आहे का तारीख न देता मंत्रालयात घुसणार आहोत, ते व्यवस्थित घुसणार आहोत.
तुम्ही म्हणताय की तसं बच्चू कडूंचं भांडण तर नाही ना?
कशाबाबत?
जसं हिस्से वाटे संपत्ती, जसं दोन भावांचे भांडणं असतात किंवा
नाही, माझ्या भावाबिवाचं कुठं भांडण नाही आहे, वाद नाही आहे.
राज्य सरकारसोबत तुमचं तर भांडण नाही
तसंच काही नाही ना?
आमचं पैशासाठी आहे, सत्तेसाठी नाही आहे.
सत्तेसाठी.
पैसा गरीब के घर जाना चाहिए, मेहनत वालों के घर जाना चाहिए.
तुम्ही म्हणालात की रमीवाल्याकडून हजारो कोटीचा टॅक्स सरकारला मिळतो, हे सरकारच रमीच्या पैशावर.
पण 9,000 कोटी भेटला ना, 9,000 कोटी घेतलाय आणि लाखो हजारो हजारो युवकांची आत्महत्या करून घेतलेला आहे. त्यांच्या रक्तातून आलेला पैसा आहे आणि एकाच्याच घरी गेला ना तो. पहिले गावागावात गंजी पत्ता खेळला तर गुन्हा दाखल होतोय आणि मोबाईलवर खेळलं तर गुन्हा दाखल होत नाही. वारे कायदे, असा कुठला कायदा असतो का?
तुमची अशी मागणी का?
सरकारने त्या पैशातून कर्जमाफी केली पाहिजे अशी काही तुमची मागणी आहे का?
नाही रे, अशा पैशातून कर्जमाफी करायची गरज नाही. इमानदारीचा पैसा व्यवस्थित आहे. कोणाला मारून आमचं जगावं या वृत्तीचा शेतकरी नाही आहे, लक्षात घ्या.
कोकाटेंवर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी आहे का?
कोकाटेंचा राजीनामा घेण्यात, कोकाटेंचा राजीनामा घेण्यात.
कोकाटे एवढं काय मनावर घेतलंय? कोकाटे सारखे अनेक आहे हो, ते तर खेळताना दिसले, पण जे लपून खेळते त्याचं काय?
शेतकऱ्याचे जे आत्महत्या होत आहे त्यांच्यासाठी काय सांगणार तुम्ही? जे शेतकरी आत्महत्या करतात
आत्महत्या करून लढायला पाहिजे, लढणं शिकलं पाहिजे. आत्महत्यापेक्षा एखाद्याला देता येतं का?
अजून कोण कोण रमी खेळत असं तुम्हाला वाटतं?
ते काय?
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील Sai Gurukul English medium school शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.